Hi guys, good morning, welcome to my new vlog. तर आज सकाळ सकाळ आम्ही चाललो सी एस टीला. आम्हाला आरीवर्कचं सामान घ्यायचे आहे म्हणून आमच्या मॅडमनी चालवलं आहे आम्हाला सी एस टीला. तर आम्ही बघू जमला तर आम्ही फिरू पण. आता आम्हाला स्टेशनलाच बोलवलं आहे म्हणून आम्ही आता सगळे स्टेशनलाच चाललो. मग तिथून डायरेक्ट सी एस टीला जाऊ. स्टेशनला तर आलो ना आम्ही, पण आता बाकीच्या पण आल्या का नाही बघताव आम्ही. तर आता शोधताव कोण दिसतंय का ओळखीचा. त्यानंतर आमच्या ग्रुपवर तर पाठवले ताई फोटो का आम्ही इथे तर आहेत, तर आम्ही पण फोटो पाठवले. नंतरला समजला कुठं आहेत म्हणून आम्ही सगळे एकेजवळ राहिलो. तवरण समजलं का आम्हाला का सी एस टीची ट्रेनच नाही, काहीतरी इश्यू झाले त्याच्यामुळं सी एस टीची ट्रेन लागणार नाही. त्याच्यामुळं आम्ही आता डायरेक्ट ठाण्याची ट्रेनला बसू आणि ठाण्याला उतरू आणि सी एस टीची ट्रेन पकडू. ठाण्याची ट्रेन तर पकडले पण रासच गर्दी आहे, हलायला पण चान्स नव्हती. आता ठाण्याच्या स्टेशनला उतरलो आहे, पण आता बघू सी एस टीची ट्रेनमध्ये गर्दी आहे का नाही. तर आता सी एस टीच्या ट्रेनमध्ये एवढं काही गर्दी नव्हती, आम्हाला बसायला तर मस्त भेटलेला. तसेच आरामात आम्ही मस्त पोहोचलो सी एस टीला लगेच. तर आता लगेच उतरू. आता आम्ही स्टेशनला उतरलेलोच आहे, पण आता बघू आता मॅडम कुठून येतात, तिथं मॅडमच्या मागं मागं जाऊ आम्ही मार्केटला. रासच चालायचा होता, अजून तर चाललो पण नव्हतो, तरी पण आधीच कंटाळा आलता. आता बघू आता किती चा चालायचे. बरीच चालून चालून आलो ना आम्ही आता पहिलेच मार्केटला. आता काय बी घेताव, लगेच नाश्ता करायला बसू. आता नाश्ता करायला बसलो नाच, पण आता नाश्ता करून झाल्यावर आम्ही परत काही ना काही घ्यायला जावंच. आरीवर्कचा सामानाच्या आधी आम्ही काही ना काही पहिले घेत राहू, नंतर आरीवर्कचं बघू. आता मॅडम तर पोचलेल्या आहेत आरीवर्कचं सामान घ्यायला, आम्ही राहिलो मागं, म्हणून आता आम्ही पटापट पटापट मॅडमजवळ चाललो. आता मॅडमला शोधतो. चालून चालून आले कंटाळा, पण इथं काय बी सामान आहे तर तो घ्यायची इच्छा होतं ना, जाताव. इथं मस्त मस्त गणपतीचं डेकोरेशन सामान लावलेलं आहे, त्याच बघत बघत आता आम्ही चाललो. तिथं सगळीकडं गणपतीचं डेकोरेशनचंच काम चालू आहे. आता आमच्या मॅडम मागं राहिलेल्या ना, आम्ही पुढं आलतो. आता मॅडमला शोधत शोधत परत आता चाललो. बघू आता मॅडम कुठं आहे. आता मॅडम आम्हाला भेटल्या आणि तर आम्ही लगेच सामान घेऊ आणि निघू इथनं.
मनी न्यायला आलो ना आम्ही. आणि ही आमची शॉपिंग. अरे आपली शॉपिंग दाखवा.
आमचं तर सामान घेऊन आता झालेलाच आहे. तर आम्ही गणपतीचं डेकोरेशनचं सामान बघत बघत चाललेलो. घ्यायचं तर नव्हतं आम्हाला, पण आम्ही चाललेलो मस्त बघत बघत, लईच भारी वाटत होता. आता आम्ही दुसरी शॉपिंग बघू, काही ना काही बघत बघत जाऊ तर पटल त्या घेऊ. तर यांना कवर घ्यायचा होता म्हणून या कवर घ्यायला थांबल्या. तर एक कवर घेतला आणि आम्हाला डब्बा घ्यायचं होतं. तर इथं डब्बावाला होता, तो डब्बा बघायला चाललो ना मनी ठेवायला आरीवर्कचं. तर आम्ही इथं ते डब्बं घेतलं. त्याच्यानंतर मला चप्पलाचं दुकान दिसलं, तर मी चप्पल घ्यायला गेलो, पण चप्पल काय घेतली नाही, सगळं बघ मी. त्याच्यानंतर आम्ही निघलो लगेच घेऊन. आम्ही चौघीच राहिलेलो, त्या सगळ्या मागं राहिलेल्या. आता आम्ही गोला
तर आम्ही आता गोला शोधतो. गोला कुठे भेटला का आपल्याला?
तर आम्हाला एक पण गोलावाला भैया भेटलाच नाही. तर आम्ही आईस्क्रीम खाऊ बरं.
हे कुठून रे? पण हवा कमी येत.
कम नहीं
हा, सुकूनची हवा खायची असेल, फ्रीजची हवा खायची असेल तिथे फॅन घ्यायला या.
भाई बंद करो, चार्जिंग नहीं है ना, लाइट नहीं मेरे पास चार्ज कर।
ए भैया, भैया कितने कितना चलेगा?
चार्जिंग करने का, यूज करने का
हाँ, फिर भी कितना चलेगा आपको पता होगा ना?
छह महीने एक साल यूज कर सकते हो आराम से।
मी पारलेला आहे याला आणि जॉईन नाही होईल. त्याला सांग पाहिजे का? नको, जास्त बोलतो तो.
ते भैयाचं ऐकून आम्ही आता आईस्क्रीम खायला चाललो. त्यात आईस्क्रीम खायला आलो तर आता आम्ही आईस्क्रीम बघतो इथं, पण आईस्क्रीम एवढ्या नव्हत्या, कमीच होत्या. त्याला बोललो भारीवाले आईस्क्रीम दे, तर तो बोलतो भारीवाली केसी होती आईस्क्रीम, काही खाली नाही. तो भैया भाव खाईत होता.
पाहिजे का कोणला? नको. कोणला लवकरच संसारण भरायचंय.
आम्हाला बरं.
चला, आईस्क्रीम खाऊन झालेला आहे आपला.
खाऊन झालेलं आहे. आता आम्ही चाललो मरीन ड्राईव्हला. अरे अख्ख्या क्लासच्या बायका पंचवीस तीस जणी आहे. अरे
तर आता आम्ही बस स्टँडजवळ चाललो आणि घरी जायला.
कुठे गेला तो भैया?
काय माहिती.
जाऊ दे, त्याच्याकडे बघायला नको. इथं पण इथं चालतो ना आपण?
इथं चालतो आपण. नको ग वहिनी.
जीवाची मुंबई करायला आले आज.
मला ना जाम कंटाळा आलेला आहे.
खरंच जाम कंटाळा आले एवढा ओझा घेऊन, दुसरा काय नाही. आता आम्ही बस स्टँडवर आलो, अजून कोणच नाही आला, आम्ही चौघीच बरं जाऊ. पण आम्ही कधीशी तिथं बस थांबलेली तर ते बसमध्ये आम्ही बसलोच नाही, जाऊ का नको जाऊ का नको कर.
पावसाळ्याचं पण ऊन पडतं, भयानक गोष्ट आहे.
हम्म.
तर आता आम्हाला अर्धा तास थांबायला लागेल बस यायसाठी.
मग काय कटणार का उन्हानं?
तर उशीर अर्धे तरी येतील पोरी. आता हळूहळू तर आलत्या सगळ्या. आम्ही बसमध्ये तर बसलो, पण बसमध्ये रासच गर्दी होती. मला वाटतं आज चिंतामणीचे आगमन होते म्हणून ट्रॅफिक जाम झाले असेल. आता आम्ही स्टेशनला पोहोचलेलोच आहे, पण अर्ध्या आल्या नव्हत्या.
लावलंय.
तर आता त्यांच्यासाठी ट्रेन जाईल, कारण ट्रेन आता आलेलीच आहे. मग आम्ही लगेच निघू ट्रेनला. बघू शकता ट्रेन आलेलीच आहे, तर आम्ही जाऊ आता.
पोहोचलो एकदाशी.
तर आम्ही ट्रेनमध्ये बसलो, पण मला खिडकीवाली सीट भेटली नाही, म्हणून ती उठायची मी वाट बघत होतो. ती उठली का मी लगेच खिडकीजवळ जाईन. खिडकीजवळ तर बसायला भेटली जागा, मस्त व्ह्यू बघत बघत आम्ही घरी जाऊ आता. तवरण ट्रेनमध्ये काय बी विकायला येत होत्या, तर यांना पाऊच घ्यायचा होता वाटतं.
बबल्याला.
तर लय आधी मी एक भैयाला बोलवलेला तर तो आलाच नाही, तर दुसरा आला तेव्हा आला. सारखं चालूच होतं आता भैया. तवरण मी परत बाजूची जायची वाट बघत होतो, कारण मला ये साईडला पण नव्हता बसायचा, ते साईडला बसायचा होता. तर ती पण एक स्टेशनला उतरली, त्याच्यामुळं मी परत ये साईडशी ते साईडला झालो. तर आता बरं ये साईडशी चांगला वाटतं बघायला, म्हणून ये साईडशी बघता बघता आता परत आम्ही घरी पोचलो. तर पनवेल आलेलाच आहे. तर आता आम्ही ट्रेनमधून उतरलो, पण आता असं वाटतं कधी घरी पोचताव. तर आम्ही आता पटापट पटापट जाऊ. तवरण बोलतो नाही, आधी आपण बोलतो काहीतरी खाऊन घेऊ, म्हणून आम्ही लगेच खायला गेलो काहीतरी, बघू आता. तर आता आम्ही खायला आलो, पण तो भैया लाज होता पक्का, नुसता हस. तर त्याने आमच्या ऑर्डर घेतल्या आणि बनवायला. तर आता त्याने आमच्या ऑर्डर तर दिले आणि लगेच बनवून.
तर यांना चटणीची रासच दिली ती पक्की. तवरण बोलतं नाही तुमची एक ऑर्डर नाही भेटणार बोलतं, माझा सिलेंडर कापले. तर त्याने फोनावर फोन करून सिलेंडर मागवला आणि ऑर्डर दिली. त्याच्यानंतर मग आम्ही निघलो जायला. आणि आता आम्ही लगेच जायला निघलो. तर रिक्षा बघू आम्ही. रिक्षान बसलो आणि लगेच घरी जायला निघलो पटकन. आम्हाला चौघींना एकच रिक्षान बसायचं होतं म्हणून आम्ही मांडी बिंडीवर बसून आलो लगेच. तवरण यांचा स्टॉप आला, मग या उतरल्या बोनशेतला. मग त्यांना सोडून आम्ही लगेच पुढं निघलो. तवऱ्यांमधील छोटी ताईंना थांबायचा होता, मग त्या पण मधीन उतरल्या आता. मग त्याच्यानंतर आता मी एकटीच राहिलो, आता मी पुढं उतरल. मग मी पण आता घरी पोचलो न लगेच दुकानात पोचलो चावी घ्यायला. चावी घेतली तर सानूने आवाज दिला म्हणा, सानू आले, माझ्याशी बोलत राहिले. मग नंतरला मी लगेच घरी जायला निघलो. घरी आलोय आता पण जाम दमलोय. आता लगेच फ्रेश होतो ना झोपतं. Thank you so much for watching. Bye.